मी अरुण घोडके, Shivchintan. छत्रपती संभाजी महाराजांची सैन्य व्यवस्था शिवाजी महाराजांच्या शिरस्त्यानुसारच होती. पायदळामध्ये पाईक, नाईक, हवालदार, जुमलदार, हजारी, सप्तहजारी अशा चढत्या श्रेणीचे अधिकारी होते. लष्करामध्ये पायदळ, घोडदळ, तोफखाना असे तीन विभाग होते. शिवाजी महाराजांनी जसे धोरण सैन्य दलाबद्दल वापरले होते, अगदी तसेच पुढे संभाजी महाराजांनी अंगीकारले होते. इसवी सन 1682मध्ये डिचोले येथे आणि कुडाळ येथे दारुगोळ्याचा कारखाना संभाजीराजांनी उभारला होता. स्वराज्याच्या महत्त्वाच्या किल्ल्यावरती पुरेसा दारुगोळा आणि शिबंदी ठेवण्याचे धोरण संभाजीराजांनी अंगीकारले होते. एवढेच नव्हे तर शिवाजीराजांच्या प्रमाणे संभाजीराजांनी सुद्धा काही किल्ले बांधण्याची नोंद ऐतिहासिक कागदपत्रामध्ये सापडते. संभाजी महाराजांचा कालखंड धामधुमीचा होता. त्यामध्ये त्यांनी फोंड्याजवळ मर्दनगड नावाचा किल्ला बांधला. साष्ट प्रदेशात खोलगड नावाचा किल्ला बांधण्यास त्यांनी प्रारंभ केला. पारसिक येथेही किल्ला बांधण्याचा प्रयत्न त्यांनी केला, परंतु दुर्दैवाने पोर्तुगीजांनी तो किल्ला बांधू दिला नाही. मुंबईजवळ एका खडकावरती नवा किल्ला बांधण्यास त्यांनी प्रारंभ केला होता. इसवी सन 1682मध्ये कारवारजवळ अंजदीव बेटात तटबंदी बांधण्यासही त्यांनी प्रारंभ केला होता. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.